एसटीचे ब्रेक फेल झाल्याने एसटी घुसली संभाजी चौपाटीत, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. आज दुपारी 3च्या सुमारास वैराग ते उस्मानाबाद या बसचे ब्रेक फेल झाल्याने शहरातील छत्रपती संभाजीराजे चौपाटीत बस शिरली. भोगावती पुलाचे काम संथगतीने चालू आहे. या मार्गावर वाहतुकीचे प्रमाणही जास्त आहे. अचानक बसचे ब्रेक फेल झाल्याने पुढील मोठा अपघात टाळण्याकरिता बस चालकाने संभाजीराजे चौपाटीवर बस वळवली. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु चौपाटीतील दुकानांचे नुकसान झाले आहे. या अपघातामुळे या मार्गावरील वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात झाली. मात्र नागरिकातून या अपघाताविषयी चर्चेला उधाण आल्याचे दिसून आले. कोणी म्हणाले चालकाच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात घडला आहे, तर कोणी चालकामुळे मोठा अपघात टळला असे बोलण्याचे दिसून आले.
भोगावती पुलावर जे दुरुस्तीचं काम चालू आहे हे अतिशय संथ गतीने काम चालू आहे. वास्तविक पाहता हे काम करण्यासाठी संबंधित अभियंत्यांनी पर्यायी रस्ता जर उपलब्ध करून दिला असता तर या रस्त्यावर वारंवार होणारी वाहतुकीची कोंडी हे झाली नसती. त्यामुळं हा आजचा जो बसचा अपघात झाला आहे ह्या अपघातात सुदैवानं म्हणा कोणी सापडलं नाही. जर ह्या इथं हा रहदारीचा पॉईंट आहे या ठिकाणी जर ते लहान मुले किंवा
ST कर्मचाऱ्याला पुरस्कार द्यायला पाहिजे ड्रायव्हरला.
शालेय विद्यार्थी वगैरे असते तर त्या ह्यामध्ये अपघात होऊन बरं वाईट झालं असतं. परंतु याकडे संबंधित विभागाच्या अभियंत्यांचं अक्षम्य दुर्लक्ष झाल्यामुळे त्याबरोबरच नगरपालिका प्रशासनाने देखील झोपेचं सोंग घेऊन अशा प्रकारच्या कामाला काम गती देते, हाही खरा शहरवासियामधून होणारा उद्रेक आहे. तर ह्या कामाच्या संदर्भात संबंधित अभियंत्यांनी तात्काळ पर्यायी व्यवस्था करूनच ही उर्वरित कामे करावीत अशी शहरवासियांची मागणी होत आहे.
अतिक्रमण काढून हे जे बार लावलेले आहेत, बांधकाम चालू आहे, ते लगेच काढून रस्ता मोकळा करून द्यावा आणि ह्या STच्या ड्रायव्हरला एक पुरस्कार जाहीर करावा. कारण त्यानं जर नसला असता आज गाडी जर खाली घातली नसती तर इथं 101 लोक मेले असते आज. तर त्याची दखल घेऊन त्या ड्रायव्हरला पण पुरस्कार द्यावा आणि हे जे बांधकाम चालू आहे अशा प्रकारचे बांधकाम परत होऊ नये, आणि झाले तर एक बाबा 2 दिवसामध्ये लगेच काढून टाकण्यात यावं, असं काहीतरी हे करावं आणि अर्जंट काढून घ्यावं, एवढी विनंती आहे आमची.
अशी नेमकं आली गाडी ना, अशी इकडं त्याने ब्रेक दाबलं होते. एक बाई इकडं बाई होती आणि ड्रायव्हर कंडक्टर इथं बसले होते ना. मी नेमकं असं म्हणजे उठून बाहेर पळाले. इकडं आली असती तर काय मग आमचं काय खरं होतं. खडकली ते गाडी म्हणून इकडं बरं झालं ना, मोठं झाड होतं. हा, मध्ये जर गाडी शिरली असती तर काही नव्हतं ना, त्या झाडानं हे झालं.